Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही जसं की तुम्हाला दाखवलं, मी जयपूर वगैरे जय सॉरी जोधपूर <laughs> जोधपूर वगैरे फिरलो आणि कुठे कुठे गेलो, तर तुमच्यासोबत मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये झुडिओमधून आम्ही काय शॉपिंग केलेली आहे आणि अजून छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल, पण परत एकदा व्यवस्थित तुम्हाला दाखवतो. आणि मी दर्शूसाठी साडी घेतली होती, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली ती साडी मी तिला देते आणि बघूया रिॲक्शन काय आहे, आवडते की नाही. आणि उद्या आम्हाला सकाळीच निघायचं आहे, ते सुद्धा याच व्हिडिओमध्ये शेअर करू. तर चला दाखवते तुम्हाला आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे. तर मार्केटमधून इथलं काय घंटा घंटाघर मार्केट खूप छान आहे. व्हिडिओ दिसत. तर ते घंटाघर मार्केटमध्ये लोकल मार्केट खूप छान आहे, तिथून पण आम्ही थोडीफार शॉपिंग केली आहे ज्वेलरीची वगैरे, तर ते सगळं तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये.
एक एक
तर चला. तर ही जे क्लिप आहे, हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ चालू करायच्या आधी मी तिला साडी दिली होती, तर थोडंसं तिची क्लिप्स घेतलेली आहे मी. तिला कशी वाटली साडी बघूया आणि साडी कशी आहे तुम्ही सुद्धा बघा. हॅपी बर्थडे म्हणते.
माझा बर्थडे.
गे
हा, thank you thank you.
Happy birthday.
काय आणलं गं? कशाला आणलं?
बघ ना चांगली आहे का बघ. राजस्थानी पॅटर्न.
साडी.
हा असा कलर आहे तुझ्याकडे आहे ना?
ग्रीन, हो, ग्रीन मध्ये भरपूर आहे.
मोरपंखी.
छान आहे. कशा साडी म्हणून? Thank you.
याच्यात कलर डिम वाटत आहे, असा फ्रेश नाही वाटत आहे असा, म्हणजे मोबाईलमध्ये
नाही पण छान आहे.
ते वर्क आवडलं याचं?
हो, छान आहे.
पूर्ण आहे का बघ ना कशी आहे. आम्ही पूर्ण ओपन करून पण नाही पाहिली, खूप घाई गडबडीत घेतली. अच्छा, पदर पदर आहे की ब्लाऊज आहे का हे?
पदर आहे. हे काय इकडून आहे ना?
पदर आहे. हां, खाली खाली आहे ते फक्त, असे मध्ये मध्ये पण आहे वाटते.
हम्म. हे खाली, हा खालचंच आहे हा भाग.
हम्म. राजस्थानी त्याले हे म्हणते काय वर डार्क आलं कॉन्ट्रास्ट मध्ये.
हम्म.
हा आता लुक येते त्या साडीला.
अशीच आहे.
तो पोपटी कलर एक आवडला होता मला, पण थोडासा असा डिम वाटते, हा थोडा फ्रेश वाटला आता.
हम्म. छान आहे.
छान.
आधी युवेनचे कपडे दाखवून देऊ आम्ही झुडिओतले. हे युवेनसाठी जॅकेट दर्शूनी घेतलं आहे युवीसाठी. हे जॅकेट म्हणजे जॅकेट पण आणि शर्ट पण ना, असं शर्ट पण आहे, म्हणजे शर्ट म्हणून पण तुम्ही घालू शकता आणि जॅकेट म्हणून पण.
हा
तर हे एक युवेनसाठी जॅकेट घेतलेलं आहे. आणि हा एक सिम्पलसा असा कॉट सेट किंवा काय म्हणते पॅन्ट आणि टी शर्ट घेतलेली आहे. आणि हा पण एक कॉट सेटच आहे युवेनसाठी, मस्त आहे, जाडा फॅब्रिकचा आहे छान. आणि त्याच्यावर सेम अशी पॅन्ट आलेली आहे. कॉट सेट हा एक घेतलेला आहे. ते झुडिओचे, हां हे झुडिओमधून मी हे दोन क्लचर घेतलेले आहे. याचं हे छान आहे ग असं, हे एक आणि हे दोन. सेवन्टी नाईन रुपीजला दोन पडलेले आहे.
शॉपिंग.
आणि हे पडलं नाईंटी नाईन रुपीजला, म्हणजे हंड्रेडचा पडला हा जवळपास. घेतलं होतं ना हे झुडिओमधून दर्शूनी घेतलेलं आहे.
हो.
काय ब्लेंडरच आहे ना, हां ब्लेंडर, मेकअप ब्लेंडर. आणि हे छोटे छोटे क्लिप्स पॅक ऐंशी रुपयाला, एकोणऐंशी रुपयाला, छान आहे.
हम्म.
आणि हे कोम्बो काहीतरी घेतलं ना तू, ह्याच्यामध्ये हां लिप बाम आहे, लिप स्क्रब आहे आणि लिपस्टिक आहे.
हम्म. स्क्रब आहे.
बघ ना लिपस्टिकचा कलर
हो बघ. सूट होईल तर नाही.
पण दिसायला छान वाटत आहे, म्हणजे लावल्यावर न्यूड कलर आहे ना. हो ग, छान वाटतंय ना.
हम्म.
लिप मी त्या तिथल्या लोकल मार्केटमध्ये खूप छान दुकान मिळालं होतं आम्हाला, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तिथून हे मी कानातले घेतलेले आहे. आणि कानातले बघा किती छान आहे हे मोतीचे. तिला आहे ग हे ऐंशी रुपयाला, हे ऐंशी रुपयाला कान नाही मग त्यांनी पन्नासला दिले आहे ना, मस्त.
हो हो.
आणि म्हणजे कमी रेटमध्ये खूप मस्त सामान मिळालं तिथे. तर हे एक कानातले घेतले आहे. त्यानंतर हा एक पॅटर्न, हा पण पन्नास रुपयाला, सिम्पल पण आहे छान, हे असं मस्त वाटत होते.
तेच ना, युट्यूबवर डाल के देखो म्हणे.
तर हे एक कानातलं घेतले, याची पण खूप छान क्वालिटी आहे. म्हणजे पन्नासला नाही मिळत ग सहसा आजकाल, म्हणजे कानातले खूप महाग झाले ना. दर्शूला जास्त काय म्हणजे साडी पिना खूप आवडते. क्लचर्स, क्लचर घेतलेले तिने. आणि काहीतरी हंड्रेडला दोन आहे ना या?
हो.
नाही तीन होत्या ना, तू दोन कसे काय उचलल्या?
नाही, ह्या बाहेर लावलेल्या हंड्रेडला दोन होत्या, आतमधल्या हंड्रेडच्या तीन होत्या.
हो का? या दोन साडी पिना आहेत या. आणि वाव हा क्लचर एवढं काही पिना हे हिच्यासाठी घेतलाय का अन्वीसाठी?
नंतर घेऊन घे. अन्वी चांगलं वाटतं की माझ्यासाठी ते दाखव आणि सारखे नाही मिळाले, नाही तर दोन घेतले असते मस्त, दोन वेणीला लावायला.
बिटकन बिटकन मस्त आहे. हां हां, हे बघा, हिला लावायचं आहे असं वायर. आणि हे असं क्यूटसं तिने तिच्या बहिणीच्या मुलीसाठी घेतलेलं आहे हे, अन्वीसाठी. हे राजस्थानी बांगड्या घेतलेल्या आहे आईसाठी माझ्या. तिचा सकाळीच फोन आला होता <laughs> की बांगड्या आणशील म्हणून दोन तीन जोड, तर दोन जोड घेतलेल्या आहेत मी. तर राजस्थानी बांगड्या दिसायला जरी छान असल्या पण महागी खूप आहे. <laughs>
ह्या जास्त महाग आहे.
या जास्त महाग क्वालिटीचा. या बांगड्या साडेतीनशे रुपयाला घेतलेल्या आहे. दोन कडे तिला पाहिजे होते, तर क्वालिटीचा फरक राहते ग म्हणते पण.
छान वाटते, छान वाटते ग.
हम्म, छान वाटत.
एक एक असं साडीवर घालायला ना.
हां, आणि या एक घेतलेल्या आहे. या काहीतरी हं हे राजस्थानमध्येच भेटू शकते असं खरंच आहे.
मस्त.
बघा वर किती छान आहे, लाखाच्या आहे या प्युअर. आणि शॉपिंग केलेली आहे, तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि उद्याचा प्रवास तुमच्यासोबत याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर भेटूया मग उद्या. हॅलो, इथे रेडी झालेला आहो आम्ही, गावाला जायला निघालेला आहो. सकाळची वेळ आहे, अकरा वाजून गेलेले आहेत आणि आता आम्हाला निघायचं आहे. पण सकाळी उठल्या उशिरा उठलो आणि खूप गडबड झाली. युवी <laughs> इकडे दर्शनी डबे वगैरे भरून दिले आम्हाला. ब्रेक नाश्ता केलेला आहे आणि डब्बाच घेऊन जात आहे कारण उशीर झालेला आहे आता.
माझ्या कसे दाखवू
आ दर्शू करत आहे इकडे स्वयंपाक. चला पटपट चला. आणि इकडे बॅग वगैरे भरली आहे आम्ही आणि आता निघणार आहे. हे चार्जर घ्या ना आपलं.
ये ना पटकन.
जा.
तू का घेतला?
हो नाही म्हणायचं ना मग, तू तर घेऊनच घेते. जे जे कर ना पहिले आंटीला,
अँटी रे.
नाही.
पहिले जे जे करू दे. अरे करू द्या ना.
एक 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 तर घालू दे मग करतो.
शू कर पटकन, जे जे कर कर युवी, जे जे कर. दार उघडला आता <laughs> त्याला कर.
ओले ओले बापरे.
जे जे करून घे पटकन. करू दे ना ग, करून दे.
Thank you. इकडून पण देऊन दे. अरे बापरे, आता लक्षात राहील ना दर्शू आंटी? हा, दर्शू आंटी.
दारू आणते. राहू दे ना दर्शू, ते शिट्टी उतर. युवीसाठी वरण भात.
राहू दे, लई वेळ झाला चला.
बाहेर निघायला राहू दे.
होते दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
राहू दे.
पहिले लावायला पाहिजे होतं.
मी येऊ?
<laughs> नाही, मी येऊ.
नाही, मी येते ना, येते ना मी तुझ्यासोबत.
असं नाही का? यू बा, मी हगी करते आंटीला. चला.
आता अकोल्याला अकोल्याला. बाय युवी.
बाय युवी नाही रे, बाय आंटी. चला पटपट. हा, ऑटो मिळायला पाहिजे, ऑटो मिळायला पाहिजे ना आपल्याला. इग इथे निघालेला गेटच्या बाहेर आम्ही गेटच्या बाहेर आहे. आता ॲटो बघूया, समोर ॲटो आहे, मिळतो की नाही. तो तिथे आहे, दोन ॲटो उभे आहे. पोचलो आहे आम्ही स्टेशनवर, रेल्वे स्टेशनवर. युवी, हाय युवी. ते पोचलेला हो आता आम्ही आमच्या गावी गावी म्हणजे जिथे आम्ही राहतो राजस्थानमध्ये. आणि उद्या जायचं आहे आम्हाला गावाला, म्हणजे क्वार्टर खाली करून जायचं आहे. तर इथे आम्ही उद्या गावाला जाणार आहे. तर घरच्यांसाठी जे इथलं स्पेशालिस्ट आहे खायच्या गोष्टी, त्या घ्यायला आलो होतो. जवळ स्टेशनजवळ हे मोठं शॉप होतं द्वारका म्हणून. तर इथे आलो होतो कुकीज वगैरे घ्यायला घरी जाताना, कारण उद्या दुसऱ्या दिवशी आमची सकाळी सात वाजताच ट्रेन आहे, त्याच्यामुळे काही परत येणं नाही होणार म्हणून. आणि युवेनचं इथं आल्याबरोबर सगळे चॉकलेट्स घेणं चालू आहे, जे गे खेळण्याचे जे चॉकलेट्स असतात ते. काय ते चॉकलेट आहे का त्याच्यामध्ये? मग गाडीमध्ये
ए, ते तसं नाही. काय घ्यायचं?
काय घ्यायचं तुला?
हेच. चलो चलो, हो गया, चलो. हाँ, हो गया, बस.
हम्म, चलो बस, चलो. मिल गई गाडी. हाँ. तर इथे पोचलेला आहो आम्ही, फ्रेश वगैरे झालो आणि आता जायचं आहे उद्या गावाला. म्हणजे उद्या आम्हाला क्वार्टर खाली करून फायनली आता उद्याचा दिवस म्हणजे ही रात्र शेवटची रात्र राहणार आहे आमची क्वार्टरवरती राजस्थानच्या. तर पॅकिंग वगैरे केली होती, सामान पण पाठवलं, पण कपड्यांची जे सामान आहे, बॅग्स, ते आमच्यासोबत जाणार आहे, तर ते चालू करून दिलेलं आहे. बिलकुल वेळ नव्हता, आल्याबरोबर कामी लागलो. तर ऑलमोस्ट पॅकिंग झालेली आहे.
आणि उद्या आम्हाला निघायचं आहे. तर उद्याचा आमचा सगळा प्रवास तुमच्यासोबत मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे उद्याच्या. तर आजच्या व्हिडिओला आता आपण इथे संपवूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.